श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज बघा, आज आहे 2026. तर तुम्हाला सगळ्यांना 2026च्या या नविन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर 2025 वर्ष खूप चांगलं नाही किंवा खूप वाईट नाही, सगळ्यात चांगलंसुद्धा गेलं आणि वाईटसुद्धा गेलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2025ने इतकं काय शिकवले की आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीच शिकले नाही इतकं काही तर मला 2025 शिकवून गेले. तर 2025 गेलं ह्याचा जास्त आनंद होतो जितका आनंद 2026 यायला ह्याचा होतोय. तर तुम्हाला सगळ्यांना आणखीन एकदा 2026च्या खूप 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 शुभेच्छा. तर आज बघा, आमच्या चुलत सासूबाईंचं श्राद्ध आहे पहिलं, त्यामुळे आज काही जास्त स्वयंपाक नाही, पण नाश्त्याला काहीतरी करायचं आहे. पण मानसला डबा द्यायचा आहे, त्यामुळे मी चपातीच बनवणार आहे, कारण नाश्त्याला पण होता आणि त्याला डब्याला सुद्धा होता. कारण मग पोहे उपीट वगैरे काहीतरी केलं तर त्याला मग डब्यातनं ते आत्ता नको असतं, दिवसभर शाळा असली तर त्याच्यामुळे त्याचं पोट भरत नाही. सकाळची शाळा असली तर चालतं पोहे उपीट वगैरे काही तर. मग आता चपातीच बनवणार आहे, कोण चहा चपाती खातील किंवा भाजी चपाती खातील. त्यानंतर दुपारी तिथे जेवायला जायचं आहे आणि संध्याकाळी बघा आणखीन एक बड्डे देखील आहे. तर आज दिवसभर बाहेरच आहे. तर नविन वर्षाचा हा पहिला दिवस खूप छान असा आहे, कारण घरी काही इतकं स्वयंपाक बनवायचं नाही, कारण दुपारी पण जेवायला बाहेरच आणि संध्याकाळी पण जेवायला बाहेरच आहे. तर आमच्या पाहुण्यातल्या मुलीचा एकटीचा बड्डे आहे, तर बड्डेला सुद्धा जायचं आहे. तर तुम्हाला देखील हे 2026 खूप छान आणि भरभराटीचं जावं ही माझी देवाचरणी प्रार्थना आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
तर बघा, चपाती भाजी आवरली तितक्यात आलं नळाला पाणी. तर पाणी 8 दिवसातून येतं, त्यामुळे सगळं घासून वगैरे भरावं लागतं. तर पाणी भरायलाच 1 तास जातो. तर पाणी भरल्यानंतर बघा मी शॉपवर गेले आणि शॉपवरती दुपारी इकडं आले होते आमच्या चुलत सासूबाईंच्या घरी. तर त्यांचं फोटोचं इथं पूजन केलेलं आहे. तर फोटोला पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही जेवलो. जेवल्यानंतर मग पुन्हा मी शॉपवरती गेले. तर संध्याकाळचं रुटीन तुम्हाला दाखवते. तर संध्याकाळी बघा आम्ही बड्डेला जाणार होतो, पण यांना यायला खूपच वेळ झाला, त्यामुळे मी फक्त मानसला आणि आईंना बड्डेला पाठवलं आणि मी घरी यांच्यासाठी मग धपाटे बनवले. तर धपाटे बनवण्यासाठी बघा मिरची, लसूण आणि मी बारीक करून घेतलं आणि इथे बघा थोडंसं गव्हाचं, तांदळाचं आणि डाळीचं मिक्स पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे वाटण टाकून थोडीशी हळद आणि आणखीन थोडं चवीपुरतं मीठ टाकून मी पीठ मळून घेणार आहे. आणि इथं टाकलेले थोडीशी धनापूड. तर खूप छान असे धपाटे होतात. आमच्या ह्यांना तर रोज धपाटे करून दिले तर त्यांना आवडतात, इतके छान धपाटे होतात. त्यानंतर तव्यामध्ये बघा पाणी थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकलं की पीठ अगदी छान असं होतं धपाट्याचं, तर त्याला चिरा वगैरे जात नाही. तर आता पीठ व्यवस्थित मळून घेते.
तर इथे तवा देखील गरम झालेला आहे आणि धपाटा देखील थापून झालेला आहे. तर इथं मी तेल घेतलेलं आहे. तर तेलाला बघा असा आमचा जर्मनचा असा डबा आहे, म्हणजे किटलीच म्हणा, तो बऱ्याच दिवसापासून आहे, लग्नाच्या आधीपासून.
लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बोटाने त्याला असे होल पाडायचे, ह्यासाठी की त्यामध्ये आपल्याला तेल सोडता येईल.
तर त्याला आता बदलायचं आहे मला, तर बघू कधी होतं ते.
आणि मग धपाट्याच्या भोवत्याने आणि त्या जी होल पाडले आहेत त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं, त्यामुळे धपाटा अगदी कुरकुरीत असा होतो. आणि त्याच्यावरती एक प्लेट किंवा ताट झाकून घ्यायचं आहे. आणि गॅस अगदी असा बारीक करून ठेवायचा आहे, त्यामुळे धपाटा असा कुरकुरीत भाजला जातो. तर बाकीचे पण धपाटे मी बनवून घेते. धपाटा बघा मस्त असा कुरकुरीत भाजला आहे. तर मी उचलताना थोडासा त्याचा तुकडा मोडलेला आहे. तर खूप छान आणि कुरकुरीत भाजलेला आहे. तर आजचं आमचं दोघांचं जेवण बघा. तर इथं धपाटे आहेत आणि ह्यांनी येताना भजी आणली होती, मिरची भजी. तर भजी, मिरची, लोणचं हे एवढंच इतकं आमचं जेवण आहे.